नमस्कार मित्रांनो, Bank Merger 2.0 सरकारचा मोठा प्लॅन, पण या मर्जरचा फटका कोणाला बसणार? 2019-20 साली भारतात एक मोठं आणि ऐतिहासिक पाऊल टाकलं गेलं, ते म्हणजे बँकांचं मर्जर. आपण नेहमी ऐकतो बँका एकत्र गेल्या, नवीन बँक तयार झाली, पण खरं सांगायचं तर बहुतांश लोकांना अजूनही मर्जर म्हणजे नक्की काय आणि त्याचा आपल्या आयुष्यावर काय परिणाम होतो हे समजलेलं नसतं. तर आज आपण अगदी साध्या भाषेत समजून घेऊया हे बँक मर्जर म्हणजे नक्की काय, ते पहिल्यांदा का केलं गेलं, आता पुन्हा का विचार सुरू आहे आणि या सगळ्याचा फायदा तोटा कुणाला होणार. तर मर्जरची पार्श्वभूमी पहिल्यांदा पाहूयात. सगळं कसं सुरू झालं? भारतात 1990च्या दशकात आर्थिक सुधारणा सुरू झाल्या. त्याच काळात सरकारने एक नरसिंहन कमिटी बनवली होती. 1991 आणि 1998मध्ये या कमिटीने दोन मोठ्या शिफारसी केल्या. पहिली शिफारस होती, भारतात किमान एक मोठी आंतरराष्ट्रीय बँक, इंटरनॅशनल बँक हवी, जी जगातील मोठ्या बँकांशी स्पर्धा करू शकेल. दुसरी, आणि काही मोठ्या राष्ट्रीय बँका, नॅशनल प्रेझेन्स बँक्स हव्या, ज्यांचा देशभरात प्रभाव आणि शाखा नेटवर्क असेल. त्यावेळी भारतात जवळपास 26 ते 27 सरकारी बँका होत्या. कमिटीचं म्हणणं होतं की इतक्या छोट्या छोट्या बँका असतील तर त्यांचा खर्च वाढतो, स्पर्धात्मक ताकद कमी राहते आणि जागतिक स्तरावर त्या मागे पडतात. म्हणूनच सरकारने ठरवलं की पुढे जाऊन बँका एकत्र करायच्या, म्हणजेच मर्जर करायचं. पहिलं मोठं पाऊल 2017 ते 2020 दरम्यान या कल्पनेवर खऱ्या अर्थाने काम 2017-18मध्ये सुरू झालं आणि मग 2019-20मध्ये प्रत्यक्षात मोठ्या प्रमाणावर बँक मर्ज करण्यात आलं. त्यावेळी झालेली प्रमुख मर्जर्स अशी होती: बँक ऑफ बडोदा, विजया बँक आणि देना बँक ह्या तिन्ही मिळून एक बँक तयार केली. या तिन्ही मिळून एकच मोठी बँक बडोदा तयार झाली. इंडियन बँक, अलाहाबाद बँक याचं मर्जर होऊन इंडियन बँक आणखी मोठी झाली. तिसरी Punjab National Bank, Oriental Bank of Commerce आणि युनायटेड बँक ऑफ इंडिया या तिन्ही मिळून एक मोठी पंजाब नॅशनल बँक तयार झाली. चौथी Union Bank of India, Andhra Bank आणि कॉर्पोरेशन बँक याचं मर्जर होऊन युनियन बँक ही खूप मोठी बँक झाली. यामुळे एकूण भारतातील बँकांची संख्या कमी होऊन 26 वरून फक्त 12 सरकारी बँका उरल्या. पण काही बँका मर्ज झाल्या नाहीत. त्यावेळी काही बँका अशा होत्या ज्या मर्ज केल्या गेल्या नव्हत्या. उदाहरणार्थ Bank of India, Bank of Maharashtra, Central Bank of India, Indian Overseas Bank या सगळ्या तुलनेने लहान बँका होत्या, पण तरीही सरकारने त्यांना वेगळं ठेवलं. आता पुन्हा एकदा Bank Merger 2.0 सुरू होणार. आता भारत सरकार पुन्हा एकदा मोठ्या मर्जरचा विचार करते. यावेळी उद्दिष्ट आहे भारतामध्ये फक्त 4 मोठ्या सरकारी बँका ठेवायच्या आणि उरलेल्या सगळ्या बँका त्यांच्यामध्ये विलीन करायच्या. या 4 बँका असू शकतात. पहिली आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, दुसरी पंजाब नॅशनल बँक आणि तिसरी बँक ऑफ बरोदा आणि चौथी युनियन बँक ऑफ इंडिया. कदाचित पाचवी म्हणून इंडियन बँक राहू शकते, पण बाकी सगळ्या लहान बँका या मोठ्या बँकांमध्ये मर्ज केल्या जातील. सर्वात चर्चेत असलेला मर्जर कोणता? Bank of India plus Union Bank of India. हे मर्जर झालं तर ती भारतातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी बँक बनेल. सरकारचा हेतू काय आहे? यामागील सर्व हेतू, सरकारचं म्हणणं साधं आहे, भारताच्या बँकिंग सिस्टमला जागतिक स्तरावर नेणं. म्हणजे चीन, अमेरिका, युरोपमधल्या मोठ्या बँकांसारखे ताकद निर्माण करायची. आज चीनमधल्या चार बँका जगातील टॉप 10 बँकांमध्ये आहेत. त्या बँकांही अशाच प्रकारे मर्ज करून मोठ्या केल्या गेल्या आहेत. भारताला वाटतं की असं केल्याशिवाय आपल्याकडच्या बँका जगाच्या स्पर्धेत मागे पडतील. मर्जरचे फायदे पण आहेत. एकसंध प्रशासन, बेटर गव्हर्नन्स, मोठ्या बँका अधिक शिस्तबद्ध पद्धतीने चालतील, छोट्या बँकांच्या चुका कमी होतात, NPA कमी होण्याची शक्यता आहे. मोठ्या बँकांकडे धोका हाताळण्याची क्षमता जास्त असते. डिजिटल सुविधा सर्वत्र होईल. मोठ्या बँकांमध्ये आधीपासून असणाऱ्या ऑनलाईन सेवा आता छोट्या शाखांनाही मिळतील. जागतिक ओळख वाढेल. भारताच्या बँका ग्लोबल टॉप 20मध्ये येऊ शकतात. कर्ज पुरवठा क्षमता वाढेल. मोठ्या उद्योगांना किंवा पायाभूत प्रकल्पांना मोठ्या कर्जाची गरज असते, ती फक्त मोठ्या बँका देऊ शकतात. पण तोटेही कमी नाहीत. ग्राहक त्रासलेले राहतील, कारण खात्यांचे number, IFSC, MICR, chequebook, ATM सगळं बदलावं लागेल. काही काळ नेट बँकिंग व व्यवहार बंद पडू शकतात. दुसरा, शाखा आणि ATM बंद होऊ शकतं. तिसरं, जिथे एकाच गावात 2-3 बँका आहेत तिथे एकच ठेवली जाईल. मागच्या वेळेस 4800 शाखा आणि 4000 ATM बंद झाले होते. कर्मचाऱ्यावर परिणाम होईल. मर्जर झाल्यानंतर स्टाफची संख्या कमी होते. 2020मध्ये 8.56 लाख कर्मचारी होते, आता फक्त 7.78 लाख उरले आहेत. म्हणजे जवळपास 80,000 कर्मचाऱ्यांवर परिणाम. ग्रामीण भागाला फटका बसेल जास्त. लहान गावांमधल्या शाखा बंद झाल्याने लोकांना दूर जावं लागतं. वयोवृद्ध आणि ग्रामीण ग्राहकांना सर्वाधिक त्रास होतो. तांत्रिक घोळ होईल, तांत्रिक संपूर्ण गोंधळ होईल संपूर्ण. बँकेचे सॉफ्टवेअर, डेटाबेस, सर्व्हर बदलावे लागतात, त्यामुळे काही महिने ग्राहकांना सेवा मिळण्यास उशीर होतो. मोठा प्रश्न, फायदा खरा होणार का? बँका मोठ्या झाल्या म्हणजे आपोआप त्या जगातील टॉप बँकांसारख्या बनतील का? ग्राहक सेवा सुधारेल का, की उलट गोंधळ वाढेल आणि इकॉनॉमी थंडावेल? ही अजूनही स्पष्ट नाही. कारण फक्त मर्जर करून बँकेचा आकार वाढवणं सोपं असतं, पण ती व्यवस्थापित करणं, तंत्रज्ञान सुधारणं आणि लोकांना समाधानी ठेवणं हीच खरी परीक्षा असते. या मर्जर 2.0मुळे काही गोष्टी नक्की बदलतील. भारताच्या बँकिंग क्षेत्रात पुन्हा एकदा मोठं हलकं वादळ येणार आहे.
सरकारचा हेतू चांगला आहे, देशात मोठ्या मजबूत बँका तयार करायच्या, पण त्याचवेळी लोकांच्या अडचणी, कर्मचाऱ्यांचा ताण आणि ग्रामीण सेवांवर होणारा परिणाम हे सगळं समजून घेऊनच पाऊल टाकायला हवं. मर्जरमुळे भारतात मोठ्या बँका तर तयार होतील, पण त्या खरंच मोठ्या मनाच्या बँका ठरतील का, हे येणारं काळच सांगेल. कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला वाटतं का की Bank Merger 2.0 खरंच भारतासाठी फायदेशीर ठरेल? जर वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.